नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशी आणि 4 ते 5 जणांना पुरेल एवढी पावभाजी बनवणार आहोत. भाज्यांचे अचूक प्रमाण वापरून कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी भाज्यांचे प्रमाण वजनी प्रमाणात सांगणार आहे. पार्टीसाठी, वाढदिवसासाठी किंवा इतर वेळेला बाहेरून आणण्यापेक्षा घरीच बनवू शकता, कारण यात वेळ आणि मेहनत खूप कमी लागते. पावभाजी बनवण्यासाठी इथे मी ओला वाटाणा 1 वाटी, शिमला मिरची 2 मध्यम आकाराची तुकडे करून घेतलेत, फ्लॉवर 100 ग्रॅम पावगड्डा घेऊन त्याचेही तुकडे करून घेतलेत, बटाटे 4 ते 5 तुकडे करून घेतलेले आहेत, टोमॅटो 3 मोठे चिरून घेतलेत. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या आपण कुकरमध्ये उकडवून घेणार आहोत. ही पद्धत वापरली तर अगदी भांड्यांचा पसारा न करता कितीही जास्त प्रमाणात तुम्ही पावभाजी बनवू शकता. भाज्यांमध्ये आता इथे आपण पाव वाटी पाणी घालणार आहोत आणि थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर यामुळे काय होतं, भाज्यांचा उग्रवास कमी होतो. तर आता कुकरच्या 3 ते 4 शिट्या होत आहेत तोपर्यंत दुसरी तयारी करूयात. 3 मोठ्या आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. आता त्यातच मी बीटाचे तुकडेसुद्धा वाटून घेणार आहे, म्हणजे भाजीला छान रंग येतो. तर इथे बघू शकता मस्त अशी याची प्युरी तयार झालेली आहे. टोमॅटो आणि बीट वाटून घातल्याने भाजी छान एकजीव होते. आता आपण कुकर थंड झाला आहे तोपर्यंत उकडलेल्या भाज्यांमधलं पाणी निथळून मी एका भांड्यामध्ये या भाज्या काढून घेतल्यात. भाज्या आता आपण स्मॅशरने स्मॅश करून घेऊयात. भाज्या थोड्या गरम आहेत तोपर्यंत पटकन ह्या स्मॅश करता येतात. तुमच्याकडे जर स्मॅशर नसेल तर घरातील तांब्या घेऊन तुम्ही ह्या भाज्या अशा प्रकारे स्मॅश करून घेऊ शकता. आता आपण भाजी बनवून घेऊयात. तर कढईमध्ये 3 मोठे चमचे मी इथे तेल घातलेले आहे. यामध्ये आपण 1 चमचा बटर घालणार आहोत. आता हे बटर आपण तेलात विरघळून घेऊयात. बटर छान वितळलं की यामध्ये पाव चमचा हिंग घालूयात, अर्धा चमचा जिरे घालूयात. आता इथे जिरे छान तडतडले की यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आपल्याला घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला तिचा कच्चेपणा जाईपर्यंत छान अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण 3 मोठ्या साईजचे बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. आता हा कांदा आपल्याला छान गुलाबी रंगापर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा छान अगदी बारीक करून घ्यायचा, म्हणजे तो पटकन असा शिजला जातो. आता 4 ते 5 मिनिटं कांदा परतून घेतल्यावर आपण जे टोमॅटो आणि बीट घातलेली पेस्ट तयार करून घेतले ती सुद्धा यामध्ये घालणार आहोत. आता ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये छान 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
आता ही पेस्ट आपण छान परतल्यावर यामध्ये आता आपल्याला लगेचच पावडर मसाले इथे या ठिकाणी घालायचे आहेत. तर इथे मी पाव चमचा हळद घालणार आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, धने जिरे पूड आणि घरचं लाल तिखट 1 चमचा. हे सर्व मसाले आपल्याला तिखटानुसार कमी जास्त करून घालायचे आहेत. तर मसाले आपल्याला इथे तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे. तर बघू शकता रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आता आपण यामध्ये जी स्मॅश केलेली भाजी बाजूला ठेवली आहे ती सुद्धा यामध्ये घालून घेऊयात. आता ही भाजी घातल्यावर व्यवस्थित आपल्याला हे सर्व परतून घ्यायचं या ठिकाणी. आता ही भाजी आपल्याला या मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक होती, त्यामध्ये मी पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आता तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. कोमट पाणी घातलं तर भाजीचा रंग तसाच टिकून राहतो आणि भाजी अगदी चवदार लागते. तर इथे मी पाणी वाढवून घेते. पुन्हा एकदा आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी दाटसर अशी बाजारात भेटते तशीच ही भाजी दिसते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, आपण भाजी शिजताना यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, तर तोच अंदाज घेऊन पुन्हा एकदा आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपण परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण सर्व मसाले घातलेत, पण आता आपण यामध्ये pavbhajiचा मसाला घालणार आहोत. तर इथे 1 चमचाभर मी pavbhajiचा मसाला घातलेला आहे. आता पुन्हा एकदा हे सर्व आपल्याला मिश्रण परतून घ्यायचं आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही बटर घालू शकता. तरी मी इथे पुन्हा एकदा अर्धा चमचा बटर घालते. आता यावरती आपण छान अशी हिरवीगार कोथिंबीर चिरून घालणार आहोत. मस्त असं भाजीचा कलर दिसतोय, किती टेक्स्चर छान आलंय तुम्ही इथे पाहू शकता. कोथिंबीर घालून घेऊयात आणि इथे आता ह्या स्टेजला आपल्याला इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर पावभाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता भाजीबरोबर जे पाव असतात ते बनवण्यासाठी आपण इथे तव्यामध्ये बटर घालून घेऊयात. आता यामध्ये तयार भाजी 1 चमचा घालून घ्यायची आहे. आता व्यवस्थित अशी ही जी भाजी आहे ती आपण तव्यावरती अशा प्रकारे परतून घेऊयात. आता यावरती आपण इथे कट केलेले पाव मस्त असे गरम करून घेऊयात.
तर इथे पाहू शकता तुम्ही बटर इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मस्त असे हे पाव जे आहेत ते आपण व्यवस्थित असे परतून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे अगदी 20 मिनिटात आपली पावभाजी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता सर्व करून घेऊयात. तर इथे ताटामध्ये मी सॅलड म्हणून कांदा आणि काकडी ठेवून घेतलेला आहे. सोबत आपण इथे लिंबाची फोड ठेवून घेणार आहोत. गरमागरम भाजी, छान बटरमध्ये गरम केलेले पाव. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? नक्की तुम्ही अवश्य बनवून बघा. बनवून बघितल्यावर कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा एकदा आपण भेटूयात. धन्यवाद.